श्रावण अमावस्या हा दिवस एक खास व्रतासाठी ओळखला जातो. तुम्हाला माहिती आहे का ते कोणतं व्रत? या दिवशी सुवासिनी स्त्रिया उपवास करतात आणि सायंकाळी स्नान करून पूजा सुरू करतात. घरातील मुलांना किंवा मुलींस खीरपुरीचे वायन दिले जाते. यानंतर चौसष्ट योगिनींच्या चित्राची पूजा केली जाते. पूजेनंतर पुरणपोळी खांद्यावरून मागे नेतात आणि म्हणतात, अतीत कोण? मुलाचं नाव घेऊन त्याचं उत्तर दिलं जातं. असं केलं की अखंड सौभाग्य आणि दीर्घायू पुत्रप्राप्ती होते असा दृढ विश्वास आहे. या व्रताची संपूर्ण कथा वाचण्यासाठी आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. Swami Samarth Sevekari dot com. Link बायोमध्ये दिलेली आहे.